महाराष्ट्र हा गुंतवणुकीतही खूप पुढे चाललेला आहे. अनेक लोक म्हणतात तुम्ही एम ओ यू करता, त्या एम ओ यूचं नेमकं काय होतं? दावोसमध्ये आपण बघितलं तर मागच्या वर्षी जवळपास आपण जी काही गुंतवणूक केली ती पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चौपन्न कोटी होती. यापैकी पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे एकतीस कोटी ही विदर्भामध्ये होती, त्रेचाळीस हजार एक आठशे दहा कोटी ही मराठवाड्यात होती आणि तीन लाख अठ्ठावन्न हजार तीनशे एकोणपन्नास कोटी ही पश्चिम महाराष्ट्रात होती आणि त्यात कोकणामध्ये दोन लाख तेवीस हजार सहाशे बत्तीस कोटी एवढी गुंतवणूक आपण त्या ठिकाणी केली. आणि आपण जर दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या चार वर्षाचा विचार केला, या तीन वर्षाचा विचार केला तर म्हणजे शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हापासून तर आतापर्यंतचा आपण विचार केला तर दावोसची गुंतवणूक सतरा लाख सत्तावन्न हजार आठशे एक कोटी रुपयाची आहे. आणि यामध्ये जे सामंजस्य करार झाले त्यातल्या सामंजस्य करारापैकी त्याची एकत्रित जी काही अंमलबजावणी झालेली आहे त्याचं प्रमाण पंच्याहत्तर टक्के आहे. त्यातल्या पहिल्या दोन वर्षाचं आता नव्वद टक्क्यावर पोहोचलं आहे आणि शेवटच्या वर्षाचंही आता त्या दिशेने चाललेलं आहे. त्यामुळे केवळ एम ओ यू नाहीत तर ते एम ओ यू अंमलबजावणीत येत आहेत हे देखील या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे.